तर आज निमसोड येथे आ, महाराष्ट्र केसरी मैदान संपन्न होत आहे. तिथं सर्व टॉपचे टॉपचे नंदी आज दाखल झाले. तसेच मित्रांनो, काही जण म्हणत होते की विठ्ठलाचा तेजा आज येणार नाही, तर मित्रांनो आज विठ्ठलाचा तेजा पण आला आहे. आता नक्की कोणत्या गटात पाहिला तेच आपण सांगणार आहे. आणि पायरा तर मित्रांनो तुम्ही थंबनेलवरनं बघितलं असेल, घरचीच गाडी पळाली आणि टॉपचंच स्पीड लागते या गाडीला, तो मात्र माहिती आहेच. पुन्हा एकदा ही जोडी मित्रांनो आपल्याला गटपास केलेली आहे आणि आपल्या गट क्रमांक आठमध्ये पळाली आणि आठमध्ये मित्रांनो एकच गाडी पळाली, ती म्हणजे विठ्ठलाचा तेज आणि दिवाणी आणि दुसरी गाडी, म्हणजे दोनच गाड्या पळाल्या या गटात. आणि टॉपचं स्पीड आपल्या विठ्ठलाच्या तेजाला आणि दिवाण्याला लागलेला आणि खुल्ला असा आता दोन्ही पण नदींनी गटपास केलेला आहे, ती म्हणजेच आपला विठ्ठलाचा तेजा आणि दिवाण्यानी. आणि पुन्हा एकदा ही टॉपची जोडी आपल्याला एकत्र दिसली आणि चांगलं स्पीड ह्या दोन्ही पण नदींनी लावलेलं. तर आता विठ्ठलांना बसल्यात म्हणल्यावर तो मात्र माहिती आहेच टॉपचं स्पीड हे लागणारच. आणि आपला तो मात्र माहिती आहेच तेजा आजारी होता, खूप जण म्हणत होते की आजच्या मैदानामध्ये येणार नाही येणार नाही, पण आज मित्रांनो आपला तेजा कव्हर झालेला आहे आणि कव्हर झाल्यामुळे मित्रांनो आपल्याला विठ्ठलाने पण आज आणला आणि घरचीच गाडी आज पळाली. आणि आता भुंगा मित्रांनो नक्की कुणाबरोबर पाहणार, तर भुंगा मित्रांनो पळणार आहे ते म्हणजे कंदूरच्या राजाबरोबर. तो मात्र माहिती आहे राजाला काय स्पीड आहे. गेल्या मैदानामध्येच मित्रांनो एक नंबरचा मानकरी ठरलेली घरचीच गाडी म्हणजेच अर्जुन आणि कंदूरचा राजा म्हणजेच उर्मिलाचा यांचा घरचा साज मित्रांनो ही एक नंबरची मानकरी ठरलेली आणि सर्व टॉपचेच नंदींना टॉपचे टॉपचे नंदींना मित्रांनो मारून एक नंबर ची पात्र ठरलेली गाडी ती म्हणजेच कंदूरचा राजा आणि अर्जुन. तर पुन्हा एकदा मित्रांनो आपल्याला भुंगा डॉन आणि राजा ही टॉपची जोडी आपल्याला बघायला भेटणार आहे. टॉपचं स्पीड ह्या जोडीला लागणार, कारण की भुंगा पण टॉपमध्येच पोहतो आणि त्या मित्रांनो भुंगाच्या गाडीवर बसणार म्हणजे विठ्ठल नाना बोधकर, तो मात्र माहितीच काय स्पीड आहे आपल्या दोन्ही पण नंदींना आपल्या. त्या मित्रांनो टॉपचाच ड्रायव्हर म्हणजेच आपलं महा हिंदकेसरी ड्रायव्हर म्हणजेच विठ्ठल नाना बसणार आहेत. आणि आपल्या विठ्ठल नानांनी पण दिवाण्या आणि तेजाची गाडी मित्रांनो खुल्ली अशी गटपास केलेली आहे आणि गट क्रमांक आठमध्ये पाहिली आणि दोनच गाड्या पाहिल्या आणि टॉपचं स्पीड या गाडीला लागलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे जाईन त्या मैदानामध्ये मध्ये मित्रांनो ही गाडी पाहिली तर शंभर टक्केच गुलालामध्ये राहते, कारण घरची साज मित्रांनो चांगला पोहतो, दिवाण्याला पण मित्रांनो चांगलं स्पीड आहे आणि तेजाला पण चांगलं स्पीड आहे. त्यामुळे मित्रांनो आपल्याला हीच घरची गाडी पुन्हा एकदा बघायला भेटली आणि खुल्ला असा गटपास केलेला आहे गाडीने. तर तुम्हाला काय वाटते मित्रांनो सेमीला काय होईल ते मला नक्कीच सांगा, कारण की सेमीला पण मित्रांनो चांगलं स्पीड लागेल तेजाला आणि दिवाण्याला. तर मित्रांनो चला आणि आम्ही बघूया नक्कीच आपला बकासूर नक्की गटपास झाला आहे का. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोचवायचं तुमच्यापर्यंत पोचवायचं काम आपण करत असतो. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.